आता मंदिरामध्ये आलेले आहेत कोंढवा पोलीस स्टेशनच्या ट्रॅपिंग डिपार्टमेंटच्या P I Maya Deore madam. आपण त्यांच्यासोबत संवाद साधूयात. नमस्ते मॅडम.
नमस्ते.
अ, काय सांगाल, आज इथे महाशिवरात्रीनिमित्त इतकं लाखोंनी लाखो संख्येने भाविक आलेले आहेत, तर तुम्ही काय सांगाल?
पुण्यधाम आश्रम हा ऐतिहासिक आश्रम आहे आणि इथे भाविकांची बऱ्याच गर्दी होत आहे. हिंदू धर्मातील सर्व भाविकांचे श्रद्धास्थान आहे आणि त्यामुळे कालपासूनच येथे गर्दीची सुरुवात झाली आहे. पोलीस प्रशासनाकडून पण आम्ही पूर्णपणे बॅरिकेटिंग, डोअर बॅरिकेटिंग आणि पूर्ण असा पोलीस बंदोबस्त देऊन इथे नियोजन केलेलं आहे. मंदिरांच्या ट्रस्टींनी पण खूप नियोजन केलेलं आहे. इथे भाविक मोठ्या प्रमाणात प्रसादाचं नियोजन, अभिषेकाचं नियोजन असे सगळं उत्तमरित्या पार पाडत आहे. रात्री जवळजवळ बारा वाजेपर्यंत इथे, काल रात्री बारा वाजल्यापासून तर आज रात्री बारा वाजेपर्यंत इथे गर्दी असणार आहे. व पुणे शहरातले तसे बाहेरचे लोकही इथे येऊन दर्शन घेत आहेत. या आश्रमाचं हे वैशिष्ट्य आहे की इथे सर्व विधी शांततापूर्वक चालतात. धन्यवाद.
अ, मंदिरामध्ये आलेले आहेत माजी नगरसेविका नंदा लोणकर ताई. काय सांगाल तुम्ही आज इथे आलेला आहात?
आज पुण्यधाम आश्रम हे खरं म्हणजे आमच्या कश्यप माताजींचेही सगळे कष्ट आहेत इथे आणि खूप छान त्यांनी डे डेव्हलप केलं आहे हे मंदिर. म्हणजे सुरुवातीला जेव्हा खूप छोट्या प्रमाणात होतं, पण आता त्यांनी समाजोपयोगी कामं इथं केलेली आहेत. म्हणजे डायलिसिस, फ्री डायलिसिस असेल किंवा सामुदायिक विवाह असेल, म्हणजे फक्त मंदिर असं न ठेवता त्यांनी समाजाच्या उपयोगी कसं पडावं हे या पुण्यधाम आश्रमातनं शिकायला मिळतं आणि खूप लोकांचं हे श्रद्धास्थान आहे. आज या मंदिराला आज खरोखर अतिशय पंचक्रोशीतनं लोकं इथं येतात. म्हणजे एक ते थोडंसं एक पर्यटन केंद्र म्हणून पण झालं आहे. हे नुसतंच शिवमंदिर नाही, पण एक पर्यटन केंद्र म्हणून पण लोकं बघतात. संध्याकाळी लोकं खूप मोठ्या प्रमाणात इथे येत असतात आणि पोलीस यंत्रणेने सुद्धा अतिशय चांगली व्यवस्था ठेवलेली आहे. त्यामुळे नागरिक जे भाविक येतात त्यांना खूप छान इथं दर्शन पण होतं आहे आणि ट्रस्टींचं पण अतिशय चांगलं काम इथं आहे आणि अतिशय व्यवस्थित चाललं आहे.
अ, इथे भाजपा नगरसेवक उंडरीचे राजेंद्र भिंताडे आलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत संवाद साधूयात.
मी या परिसरामध्ये, उंडरी परिसरामध्ये राहत असून या परिसरामध्ये खरंच एक कश्यप मॅडम यांच्या माध्यमातून हे मंदिरामध्ये सर्व धर्म समभाव या पंचक्रोशीमधील सर्व राज्यातील लोक राहिलेत. तर खरंच वास्तविक पाहता आत्ताच मॅडम पी आयनी सांगितलं आणि आमच्या मामी नगरसेवकांनी सांगितलं की या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारचा उपक्रम राबवला जातो, जेणेकरून विवाह, सामायिक विवाह असतील, इथं ब- आद्य स श्रद्धाश्रम असन, ज्या ज्या पद्धतीचं ज्या ज्या लोकांना विलाज केला जातो त्या प्रकारच्या प्रक्रिया या ठिकाणी डॉक्टरांकडनं मोफत केल्या जातात. खूप मोठं या काम या परिसरामध्ये लाखोनी या ठिकाणी भाविक येत असतात. त्याचं नियोजन चांगल्या प्रकारे पोलीस असतील, ट्रस्टी असतील, सर्वांनी चांगल्या प्रकारचं केलं आहे आणि सर्वांना या ठिकाणी मी शिवरात्रीच्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद.